अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कनगर येथे शेतीच्या वादातून एका दलित समाजाच्या कुटुंबावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केल्यानं यात 4 महिलांसह 2 पुरुष असे 6 जण गंभीर जखमी झालेत. तर 8 तारखेला दाखल केलेल्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात आरोपीला ताब्यात घेतलं असतं तर त्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला झाला नसता. तसेच प्राणघातक हल्ला होत असताना 112ला माहिती देऊनही पोलीस मात्र तब्बल 3 तासांनी घटनास्थळी पोहोचले. राहुरी तालुक्यातील कनगर येथे जुन्या शेत जमिनीच्या वादातून या कुटुंबावर गावातील संपत उर्फ विकास गोसावी या तरुणानं बाहेरील सुमारे 10-15 जणांना बोलावून घेतलं. दलित समाज राहत असलेल्या वस्तीत जाऊन त्या कुटुंबातील महिलांशी झटापट करत महिलांवर धारदार शस्त्रानं वार केले. या घटनेत 4 महिला गंभीर जखमी झाल्या. तसेच त्याच कुटुंबातील अन्य दोघांनाही बेदम मारहाण केली. त्यात 2 पुरुष जखमी झाले. या घटनेनं या ठिकाणी एकच खळबळ उडाली होती. मोठा गोंधळ परिसरात निर्माण झाला होता. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच गावातील लोक घटनास्थळी जमा झाले. त्यावेळी हल्लेखोर टोळक्यानं तेथून पळ काढला. या घटनेतील जखमींवर राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार केल्यानंतर घटनेची राहुरी पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. शेतजमिनीच्या वादातून 8 सप्टेंबर रोजी या घटनेतील मुख्य आरोपीच्या विरोधात राहुरी पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच गोष्टीचा राग मनात धरत हा हल्ला केला. घटना घडल्यानंतर आरोपी विरोधात फिर्याद देण्यासाठी त्या कुटुंबातील नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी करून कठोर कारवाईची मागणी केली. हल्लेखोर संपत उर्फ विकास गोसावी, गणपत गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या माळी, गोविंद उर्फ गोविंदा, सुदाम उर्फ सुद्या व नादऱ्या या 6 जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेची पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दखल घेत घटनेतील आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथक रवाना केले. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.